हाय हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत. तर दिवाळी फराळ बनवायला घेणार आहे आजपासून. तर म्हटलं आज पहिल्यांदा शंकरपाळीच बनवावी, गोडपासून सुरुवात करावी. तर तुम्हाला रेसिपी दाखवणारच आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीने शंकरपाळी बनते आणि खायलासुद्धा खूप टेस्टी आणि खमंग खुसखुशीत अशी, आणि लेयर्स पण खूप छान पडतात. खूप साध्या सोप्या पद्धतीने दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि आवडत असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण पटकन बघूया शंकरपाळी रेसिपी कशी बनवायची ते. आता ही वाटी घेतलेली आहे, याच वाटीने आपल्याला दूध, तूप आणि साखर याच वाटीने सेम प्रमाणात घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही आकाराचं घेऊ शकता. तर मला जरा बऱ्यापैकी बनवायचं आहे, जरा शंकरपाळी भरपूर सर्वांना आवडते ना, त्याच्यामुळे मग मी ह्या वाटीनेच प्रमाण घेणार आहे. दरवर्षी मी ह्याच वाटीने प्रमाण घेते. तर दूध एक वाटी, साखर एक वाटी आणि तूप एक वाटी असं घ्यायचं आहे. चला, शंकरपाळे करताना तिन्ही वस्तू सेम समान असल्या ना समप्रमाणात, तर शंकरपाळी आपली एकदमच मस्त खुसखुशीत होते. त्याच्यामुळं मग हेच प्रमाण वापरायचं. मी दरवर्षी हेच प्रमाण वापरते, तर माझ्या शंकरपाळ्या अगदी खमंग खुसखुशीत होतात. इथं तुम्ही बघू शकता एक वाटी साखर मी पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर दूध आहे इथं, ते सुद्धा एक वाटी मी इथं काढून घेतलेलं आहे. आणि साखर आणि दूध आहे ना ते मिक्स करून घ्यायचं आहे. तीच वाटीचं प्रमाण ठेवायचं आहे जी आपण वाटी घेतलेली आहे. साखर दूध दोन्ही मिक्स करून घेते आणि त्याच वाटीमध्ये तूप काढून घेते. आता दिवाळीचा पहिला पदार्थ म्हटलं म्हणून गोड पदार्थापासून सुरुवात करावी. आता हा व्हिडिओ मी दोन तीन दिवसापूर्वी शूट केला होता, पण घरातल्या कामाने वगैरे मला एडिटिंग करायला जमलं नाही. इथं तुम्ही बघू शकता पातेल्यामध्ये दूध साखर काढून घेतले, तूप पण काढून घेतलेलं आहे. आता ते आपण गरम करायला ठेवूया गॅसवरती. तर इथं मी दूध साखर ठेवलं, आता ते पलीकडच्या गॅसवरती ठेवूया आणि अलीकडच्या गॅसवरती तूप ठेवूया. कधी कधी काय होतं माहिती आहे ना, तिन्ही वस्तू जर आपण एकाच पातेल्यामध्ये जर गरम केल्या तर दूध फुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मी असं वेगवेगळंच मी गरम करते, कारण मागच्या वेळेस माझी दोन तीन वेळा असं दूध फुटलेलं आहे. त्याच्यामुळे मग मी असं वेगळंच गरम करून घेते. नंतर मग आपल्याला एका प्लेटमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता तूप आणि दूध दोन्ही पण गरम झालेलं आहे. आता एका मोठ्या आपल्या पीठ आपण जे कणिक मळतो त्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं तिन्ही पण साहित्य. आणि हे गरम गरम आहे त्याच्यामुळे एक दोन मिनटं थंड करून घ्यायचं कोमट, म्हणजे आपल्याला पीठ मळता येईल शंकरपाळीचं, असं ते थोडंसं कोमट करून घ्यायचं. आता याच्यामध्ये बसेल इतका मैदा आपल्याला घालायचा आहे. चाळणीने मस्त चाळून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये जेवढा मावेल तेवढा मैदा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि मस्त असं घट्टसर पीठ मळायचं, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, कारण मग ते थंड झालं ना खूप घट्ट होतं. त्यामध्ये भरपूर असं पीठ मी चाळून टाकलेलं आहे मैद्याचं. तर बघूयात आपण मिक्स करून बघूया एकदा किती पीठ बसते का, एवढं बास होईल का. तर नाही, जरा पातळ दिसत आहे, त्याच्यामुळे मग अजून एक थोडंसं पीठ याच्यामध्ये मी घातलं. तर हे पण पीठ एकदम बरोबर झालेलं आहे. पिठाचा अंदाज आपल्याला सांगता येत नाही, आपण जे प्रमाण घेतो ना वाटीचे त्यानुसारच आपल्याला ह्याच्यामध्ये पीठ बसवता येतं. माझी जरा मोठी वाटी घेतली होती मी, त्याच्यामुळे मग जवळजवळ एक किलोच्या आसपास मैदा याच्यामध्ये बसला. इथे तुम्ही बघू शकता मस्त असं घट्टसर पीठ आपलं मळून झालेलं आहे शंकरपाळीचं. छान हे पीठ असं अर्धा तास तरी मुरत घालण्यासाठी ठेवायचं आहे एका पातेल्यामध्ये. म्हणजे तुम्ही बघू शकता असं मस्त पीठ मळून झालेलं आहे, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. आता हे अर्ध्या तासासाठी मुरत ठेवलं. अर्ध्या तासानंतर मस्त शंकरपाळी करायला घेतली. पीठ तुम्ही इथं बघू शकता मस्त घट्ट असं पीठ झालेलं आहे हे. आणि शंकरपाळीचं पीठ थोडंसं घट्टच ठेवायचं, म्हणजे शंकरपाळ्या छान खुसखुशीत होतात. या चमच्याने आपण शंकरपाळी बनवणार आहोत. तुम्ही चाकूच्या साहाय्याने जरी केलं तरी चालतं, ज्याला जसं आवडतं तसं, कारण यांनी पण छान असं आकार येतो ना. छान पिठाचा एक गोळा घेऊन मस्त पोळी याची जाडसर लाटून घेतली, त्याच्या कडासुद्धा कट करून घेतल्या आणि मस्त चौकोनी आकारात मी शंकरपाळ्या पाडून घेतल्या. इथे तुम्ही बघू शकता. तुम्हाला त्रिकोणी हवा असला तरी तुम्ही ज्या आवडतात त्या आकाराच्या तुम्ही करू शकता. शंकरपाळ्या आपल्या एका साईडला होत आहे तोपर्यंत मी इकडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की पहिल्या भरणाच्या शंकरपाळी याच्यामध्ये घालून घेतल्या आणि मंद गॅसवरती छान खरपूस गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत शंकरपाळी. आपल्याला फुल गॅसवरती तळायची नाही, नाहीतर मग ते आतमधून कच्चीच राहती. त्याच्यामुळं बारीक गॅसवरतीच करत राहायची आणि एका साईडला आपल्या शंकरपाळ्या लाटत राहायच्या, म्हणजे पटपट कामही उरकतं आणि शंकरपाळीसुद्धा खूप छान भाजली जाते तेलामध्ये. इथे तुम्ही बघू शकता मस्त मध्यम गॅसवरती मी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत. एकदम खुसखुशीत आणि खमंग झालेले आहेत. दुसरा भरणासुद्धा मी असाच तळून घेतलेला आहे आणि घरामध्ये इतकं घमघमाट सुटलेला आहे ना शंकरपाळ्यांचा. तुम्ही बघू शकता मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत बारीक गॅसवरती मी खमंग अशा शंकरपाळी तळून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व करायला मला एक दीड तास निघून गेला आरामशीर. आहो घरी आहेत म्हणून मुलांना बघता येत तोपर्यंत म्हणलं चला पटकन आपल्या शंकरपाळ्या करून घ्याव्या. इथं तुम्ही बघू शकता मस्त अशा मी जाड पोळी लाटून शंकरपाळ्या करत आहे. तुमच्यासुद्धा शंकरपाळ्या झाल्या का ते मला नक्कीच सांगा. आणि दिवाळीमध्ये पहिला गोडाचा पदार्थ सुरू झाला की खरंच असं दिवाळीचं इतकं प्रसन्न वातावरण वाटतं ना, आणि वासही सगळीकडे गोडधोडाचा सुटलेला आहे. इथे जवळजवळ माझ्या एक किलोच्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत करून, आणि तुमच्यासुद्धा शंकरपाळ्या करून झाल्या का ते मला नक्कीच सांगा. इथं मस्त चौकोन आकारात मी शंकरपाळ्या करून घेतल्या सर्व. दरवर्षी मी दिवाळीची फराळाची सुरुवात गोड पदार्थापासूनच करते. कधी बेसनचे लाडू तर कधी शंकरपाळी. तर यावर्षी म्हटलं शंकरपाळीपासूनच सुरुवात करावी. मस्त अशा आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत तळून. इथं तुम्ही बघू शकता खूप सारे लेयर्स पडलेले आहेत आणि खूप खुसखुशीतही झालेले आहेत. तेव्हा तुम्हाला एक दाखवते बरं का, हे बघा असे लेयर्स पडलेले आहेत मस्त आणि तोडून सुद्धा दाखवते बघा, एका हाताने तुटतात आहेत. म्हणजेच आपल्या शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत आणि शंभर टक्के परफेक्ट झालेले आहेत. तर या पद्धतीने नक्की बनवा, एकदम बिस्किटासारख्या खुसखुशीत खमंग शंकरपाळी बनवून तयार होते आपली. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर नक्की फराळ करायला इथंच व्हिडिओ थांबवते. भेटूया उद्या, तोपर्यंत बाय.